नारळी पौर्णिमेनंतर मासेमारी सुरू होत असल्याने नारळी पौर्णिमेनिमित्त कोळी बांधव दरवर्षी पारंपरिक वेशभूषेत शोभायात्रा काढत दर्याला नारळ अर्पण करत शांत होण्याचे आवाहन करतात. सालाबादप्रमाणे यंदा देखील कल्याणात नारळी पौर्णिमेनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक ते गणेश घाटपर्यंत आगरी कोळी बांधवांनी मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीत हजारो आगरी कोळी बांधव पारंपरिक वेशभूषेत वाजत गाजत सहभागी झाले होते. तर आमदार विश्वनाथ भोईर यांनी आगरी कोळी गाण्यावर ठेका धरत नृत्य केले. आगरी कोळी समाजाच्या संस्कृतीचे परंपरेची माहिती मिळावी यासाठी विविध चित्ररथ देखील मिरवणुकीत सहभागी करण्यात आले होते. गणेश घाट खाडी किनारी आगरी कोळी बांधवांनी खाडीला नारळ अर्पण केला. शिवसेना शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला. यावेळी त्यांनी दिबा पाटील यांचे आगरी कोळी समाजातच नव्हे तर सर्व समाजासाठी मोठे योगदान असून नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव द्यावे यासाठी आगरी समाज झटत आहे. पुढे बोलताना भोईर यांनी आगरी कोळी समाज हा जातीपातीचे राजकारण करत नाही, मात्र कल्याण डोंबिवलीत आगरी कोळी नगरसेवकांची संख्या जास्त आहे. यंदा आगरी कोळी समाजाचा महापौर बसवण्यात यावा अशी मागणी त्यांनी मिरवणुकीच्या माध्यमातून नेत्यांकडे केली आहे.
आज आगरी कोळी समाजाचा तो नारळी पौर्णिमा उत्सव आहे, हा फार मोठा सण आहे आमच्या जीवनामध्ये आणि त्यानिमित्ताने अ, कल्याण शहरामध्ये अ, एक आपण भव्य मिरवणूक करतो. आजूबाजूचे सर्व आगरी कोळी समाजातील गावं ह्याच्यामध्ये सहभागी होत असतात. आगरी कोळी संस्कृती शहरातील लोकांना माहिती व्हावं, कारण आगरी कोळी याच्यावरती नेहमी फक्त टॉन्स मारले जातात, पण खरी संस्कृती त्यांची काय आहे, खरे आगरी कोळी समाज आपल्या जो बाजूला राहतो ते कशा प्रकारे हे करतात, त्या निमित्ताने ही आपण मिरवणूक इथे काढत असतो आपण. आणि ह्या मिरवणुकीमध्ये आता अनेक चित्ररथ आहेत जे आगरी अ, जीवनावरती आधारित आहेत. अ, काही आमचे अ, नंदी म्हणजे बैल आहेत, जे समाजामध्ये आम्ही त्यांना आमचं धन मानतो आणि घरच्या सदस्यासारखं वागवतो, ते लोक पण याच्यामध्ये अ, सहभागी झालेले आहेत. अनेक प्रकारचे वाद्य याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूचा सर्व कल्याण परिसरातील आगरी कोळी समाज, आता तुम्ही बघत असाल तर महिला असतील आमच्या, मुली असतील आमच्या, पुरुष मंडळी असतील, लहान मुलं असतील, प्रत्येकाने आगरी कोळी वेशभूषा केलेली आहे आणि त्या हिशोबाने त्या मिरवणुकीमध्ये अ, सहभागी होतात. एक असा इव्हेंट की बाबा ठीक आहे, आमच्या फक्त आम्ही मासेमारी करतो किंवा शेती करतो, इतर काय आम्ही करत नाही, ह्याला एक फाटा देऊन ह्या सणानिमित्त आमची संस्कृती, आमची एकी दाखवण्याचा हा एक छोटासा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही केलेला आहे.
दिबा पाटलांच्या आंदोलन.